येणाऱ्या काळात मला जेलमध्ये टाकले जाईल, माझ्या परिवारावर हल्ला होईल अशी भीती मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी गुरुवारी सिडको येथे आयोजित जाहीर सभेतून उपस्थित केले. तुमच्या लोकाला, भावाला पाठबळ, साथ आणि आशीर्वाद द्या असं जाहीर आवाहन त्यांनी वाळूज एम I D C CIDCO येथे बोलताना केलं.
वाळूज महानगरातील सार्वजनिक छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती उत्सव समितीच्या वतीनं आयोजित सभेत ते बोलत होते. जरांगे म्हणाले, डॉक्टरांनी मला यापुढे उपोषण न करण्याचा सल्ला दिला, पण मी समाजाच्या हितासाठी येत्या चार जून रोजी उपोषण करणार. ज्यांना शक्य असेल त्यांनी मला विधानसभेत उमेदवार नाही पण पाठिंबा देऊ, जरांगे असे यावेळी म्हणाले. मराठ्यांनी सोशल मीडियावर व्यक्त न होता मराठा समाजाच्या विरुद्ध बाजूने कोण व्यक्त होत आहे त्याच्या केवळ नोंदी ठेवा, त्याचा हिशोब नंतर करू. विधानसभेला उमेदवार उभे करणार नाहीत, पण उभा असणाऱ्यांपैकी कोणाला निवडून आणायचं आपण ठरवू. पाठिंबा देण्यासाठी अंतरवाली सराटीत यावे. मागील काळात ओबीसीमधून आरक्षण मिळू न देण्यासाठी सत्तर वर्षांपासून षडयंत्र केलं. आता मराठा एकवटलाय, आता आरक्षण मिळेपर्यंत स्वस्थ बसणार नाही, असे यावेळी ते म्हणाले. Bureau report, A I news, Waluj Mahanagar.